शेतीकडं बघण्याचा नकारात्मक दृष्टिकोन तरुणांनी बदलण्याची गरज आहे. भारत हा शेतीप्रधान देश आहे, त्यामुळे तरुणांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं. कृषी आणि कृषीपूरक उत्पादनांसाठी बाजारपेठ मिळवून देण्याबरोबरच अन्य आवश्यक मदत करण्याची तयारी रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अतुल घुईखेडकर यांनी दर्शवली. उद्योजकांसाठी Kolhapur आत आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अतुल घुईखेडकर यांचं Kolhapur आत उद्योजकांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. घुईखेडकर यांनी सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन केलं. भारत देश शेतीप्रधान मानला जातो, पण अजूनही सेंद्रिय शेतीला अनेक राज्यात म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. पण सिक्कीम हे राज्य ऑर्गॅनिक राज्य म्हणून जाहीर झालंय. शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलल्यामुळं शेतीचं मोठं नुकसान होत आहे. ग्रामीण भागात कौशल्य आधारित काम करणारे लोक आहेत, पण त्यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. प्रगती करायची असेल तर सूक्ष्म नियोजन करून उद्योग सुरू केला पाहिजे. तरुण शेतकऱ्यांनी लहान मोठ्या उद्योगांकडे वळलं पाहिजे. हळद, धने पावडर, मसाले, लोणची अशी उत्पादनं तयार केली पाहिजेत. उद्योग व्यवसायासाठी पुढे येणाऱ्यांना रुरल चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं मदत केली जाईल. कृषीपूरक आणि प्रक्रिया उद्योगाला मोठी संधी असल्याचं अतुल घुईखेडकर यांनी नमूद केलं. यावेळी मोहन माने, भवानीसिंग घोरपडे, अजय सिंग, बाबा जांभळे, योगेश फोंडे, अभिषेक सिंग उपस्थित होते.